MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
छत्तीसगडमधील हसदेव जंगलातील वृक्षतोड थांबवावी, पर्यावरण कार्यकर्त्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. यवतमाळ. छत्तीसगडमधील कोळसा खदानीकरिता हसदेव जंगलामध्ये होत असलेल्या हजारो झाडांच्या कत्तली केल्या जात आहेत. पण जर आज आपण हे रोखले नाही तर आपले भविष्य आपण स्वतःचं संकट लोटत आहोत. तेव्हा आंतरराष्ट्रीय ख्याती असलेल्या जंगलाची वृक्षतोड थांबवण्यात यावी या मागणीसाठी पर्यावरण कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतीला निवेदन दिले आहे. काही उद्योगपतींच्या फायद्यांसाठी हजारो लोकांचे जीवन उद्ध्वस्त करणे हा कुठला न्याय आहे? विकासाच्या नावावर हा कसला विनाश सुरू आहे? या जंगलतोडीविरोधात तेथील मूळ निवासी आदिवासी बांधव आणि पर्यावरण कार्यकर्ते लढा देत आहेत, पण पोलीस यंत्रणेचा व बळाचा वापर करून हा शांतिपूर्ण विरोधाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न यंत्रणा करत आहे. पण या जंगलात हत्ती, अस्वले, सरपटणारे प्राणी आणि इतर अनेक प्रजातींचे प्राणीसुद्धा राहतात. Indian Council of Forestry Research and Education and Wildlife Institute of India यांनी दोन अहवालामध्ये हसदेव नदीवर परिणाम होईल, मानव हत्ती संघर्ष वाढेल आणि जैवविविधतेवर नकारात्मक परिणाम होईल असे नमूद करून या प्रकल्पाला जोरदार विरोध केला आहे. तेव्हा हसदेव येथील वृक्षतोड थांबवण्यात यावी या मागणीचे निवेदन राहुल दाभाडकर, अविनाश चंद्रवंशी, शमीन शेख यांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राष्ट्रपतींना दिले आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.
नमस्कार, माझं नाव अश्विनी. जो काही छत्तीसगडमध्ये जो डोंगर कोसळला जातोय, आपण बघतो आहे की वाढती जे क्लायमेट चेंज होत आहेत आणि वाढती लोकसंख्या, जेणेकरून प्रदूषण लोकांना सर्वाधिक हानिकारक पोहोचत आहे आणि झाडांची संख्या कमी करत आहे, कमी झालेली आहेत. आणि मला वाटते की ते डोंगर कोसे कुठेतरी हानीच्या मार्फत न जाऊन ते डोंगर कोसळला न जावा, तर प्रत्येकाने एक झाड लावलं पाहिजे आणि ते डोंगर कुठेतरी खाणीच्या माध्यमातून नाही तर ते थांबवला पाहिजे की तिथं खाणी न होऊ नये बस.
नमस्कार, मी अविनाश चंद्रवंशी, फ्रायडे फॉर फ्युचर पर्यावरण कार्यकर्ता आहे. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्तीसगड येथील एक छोटासा भाग आहे तो हसदेव. या ठिकाणी म्हणजे एक महत्त्वाच्या जंगलापैकी एक महत्त्वाचं जंगल म्हणजे हसदेव आहे आणि त्याची आज कुठेतरी म्हणजे कोस त्या कोळशाच्या खाणीच्या त्याची खदान करण्यासाठी, त्याची म्हणजे त्याचा कोळसा अवैध उत्खनन करण्यासाठी त्या ठिकाणी सरकार आज ते वृक्षतोड करते आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आता एक पर्यावरणावर वेगळा म्हणजे अभाव हो म्हणजे होऊ शकतो, पर्यावरण प्रभावित होऊ शकते, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि वाईल्ड लाईफचा जो काय अहवाल आहे तो सांगते की बा हे जर तुम्ही वृक्षतोड केली तर त्या ठिकाणचं जे काही हे आहे म्हणजे हत्ती हत्ती आणि मानव संघर्ष, हत्ती आणि प्राणी संघर्ष आहे तो वाढीच लागेल, हसदेव नदीवर त्याचा परिणाम होईल. आणि एवढ्या वेगवेगळे अहवाल या ठिकाणी प्रसिद्ध म्हणजे होऊन सुद्धा आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात ती मागणी केली जाते, परंतु सरकार त्याकडे कुठली लक्ष देत नाही आणि ते जंगल तोडण्याचं काम हे अजूनही चालू आहे. हे आम्हाला म्हणजे असं वाटतं की बा या आम्ही म्हणजे आम्ही पर्यावरण कार्यकर्ते म्हणून एक जिल्हाधिकाऱ्यामार्फत हे कुठं राष्ट्रपतीपर्यंत निवेदन पोहोचावं असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिस या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो. आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आणि आवाजाव विभागात सुद्धा त्याची प्रत दिली आहे. म्हणून आम्हाला वाटतं हे कुठेतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे, हेच एवढा हा प्रयत्न.
काय नाव तुमचं?
माझं नाव अविनाश चंद्रवंशी.
चंद्रवंशी.
वातावरणात होणारे बदल आज सगळ्यांना माहीत आहे, ग्लोबल ग्लोबल वॉर्मिंग आणि वातावरणात होणारे बदल आणि आज आपल्या विदर्भात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि आपण या गोष्टी प्रकर्षाने आपल्याला जाणवून राहिल्या, पर्यावरणाच्या नाशामुळे जाणवून राहिलेल्या आहे. तर आज जे गावात छोटंसं रोप लावणं जेवढं जरुरी आहे तेवढं झाडं तुटणं थांबवणं, हे जे तोडल्या चाललेल्या अविरत झाडं तुटत आहे हे थांबणं कुठंतरी जरुरी आहे. यासाठी म्हणून हे निवेदन आज देण्यात आलेलं आहे.
काय नाव तुमचं?
राहुल दाभाडकर.